हिप्परगीचे सर्व बावीस दरवाजे उघडले. शुक्रवारी कर्नाटकातील कृष्णा नदीवरील हिप्परगी बंधाऱ्याची पाहणी केली. यावेळी बावीस दरवाजांपैकी अठरा दरवाजेच खुले असल्यामुळे तेथील अधिकाऱ्यांना सांगलीच्या अधिकाऱ्यांनी तातडीने सर्व दरवाजे उघडण्याच्या सूचना केल्यात. त्यानुसार शनिवारी हिप्परगी बंधाऱ्याचे सर्व बावीस दरवाजे उघडलेत. सांगली पाटबंधारे मंडळाचे अधीक्षक अभियंता चंद्रशेखर पाटोळे, कार्यकारी अभियंता ज्योती देवकर यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने शुक्रवारी हिप्परगी येथे भेट देऊन तेथील विसर्गाची माहिती घेतली. बंधाऱ्याची पाहणी केल्यानंतर बावीस दरवाजांपैकी केवळ अठरा दरवाजेच उघडले असल्यामुळे कृष्णा नदीतील पाण्याला फूग येत होती. म्हणून हिप्परगी बंधारा येथील अधिकाऱ्यांना तात्काळ सर्व गेट खुले करण्याच्या सूचना अधीक्षक अभियंता पाटोळे यांनी दिली होती. त्यानुसार शनिवारी हिप्परगी बंधाऱ्यावरील अधिकाऱ्यांनी सर्व बावीस दरवाजे उघडलेत. अधीक्षक अभियंता पाटोळे म्हणाले, हिप्परगी बंधाऱ्यावर ऐनापूर व हल्ल्याळ या दोन सिंचन योजना आहेत. त्यासाठी या बंधाऱ्यातील पाण्याचा उपयोग केला जातो. या बंधाऱ्याचे बावीस दरवाजांपैकी अठरा दरवाजे खुले होते. हिप्परगी बंधाऱ्यावरील अधिकाऱ्यांना कृष्णा खोऱ्यात पावसाचा जोर असल्यामुळे सर्व दरवाजे उघडण्यात यावेत अशी सूचना दिली होती. त्यानुसार हिप्परगी बंधाऱ्याचे सर्व दरवाजे उघडलेत.